एका वाक्याने पेटलेलं जग. एलॉन मस्कचं विधान फक्त एक वाक्य आणि वादळ उठलं. ते फक्त एक वाक्य होतं, लहानसं, पण जग हादरवणारं. एक्स म्हणजेच ट्विटरवर एलॉन मस्कने लिहिलं, ज्याच्याकडे गर्भाशय आहे ती स्त्री आहे, अन्यथा नाही. आणि क्षणार्धात सोशल मीडियावर वादळ उठलं. हे विधान अचानक आलेलं नव्हतं. लिंग, ओळख आणि जीवशास्त्रावर जगभरात सुरू असलेल्या तीव्र वादाच्या पार्श्वभूमीवर तसेच मस्कच्या वैयक्तिक आयुष्यातील तणावाच्या काळात हे वाक्य समोर आलं. एलॉन मस्कच्या मते स्त्री असणं ही ओळखीची नाही तर जीवनशास्त्राची गोष्ट आहे. शरीररचना, पुनरुत्पादन आणि विज्ञान यावरच त्यांची व्याख्या आधारलेली आहे. त्यामुळे आता समर्थकांनी लगेच टाळ्या वाजवल्या. ही तर मूलभूत जीवशास्त्र आहे, यात वाद कसला, असं म्हणत अनेकांनी त्यांचं समर्थन केलंय. पण दुसऱ्या बाजूला टीका तितकीच तीव्र होती. टीकाकारांनी प्रश्न विचारले, गर्भाशयाशिवाय जन्मलेल्या स्त्रिया, हिस्टेरेक्टॉमी झालेल्या महिला, इंटरसेक्स व्यक्ती आणि ट्रान्सजेंडर ओळखी या सगळ्यांसाठी ही व्याख्या अपुरी नाही का? आणि पुन्हा एकदा समाज दोन टोकांवर विभागला गेला. एका बाजूला म्हणणं होतं जीवशास्त्र अंतिम सत्य आहे, तर दुसऱ्या बाजूला आवाज होता, ओळख, अनुभव आणि आत्मसन्मानाचाही विचार झाला पाहिजे. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली, एलॉन मस्क फक्त उद्योगपती नाही, तो एक प्रभाव आहे आणि अशा व्यक्तीचं एक वाक्यही पूर्ण जगात वादळ निर्माण करू शकतं. आजच्या काळात एक ट्विट म्हणजे फक्त ट्विट नसतं, ती एक ठिणगी असते आणि कधी कधी ती ठिणगी वादळ बनू शकते.